इकडे जवली जा ना, लाईव्हच नाही सोडली तर काय.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं जात आहे. खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे. उद्घाटन सोहळा मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. संदीप दादा चषक 2026 भव्य दिव्य स्पर्धा, आजचा पहिला दिवस.
मया.
सर्व प्रेक्षक, सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपल्या डोक्यावरील कॅप रिमूव्ह करा. कॅप काढायचे आपण हातात ठेवली तरी चालेल. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. वंदे भारत माता की.
त्याला अजून वायफाय नार दिला थेट. मया, ए मया.
सोडले रा.
सागाची वाडी संघानं नाणेफेकीचा कोल आपल्या बाजूने झुकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केलंय टीम कोल्हारे संघाला. 4 षटकाचा सामना असेल. Compulsory chasing, compulsory dressing.
हे आली बघ. ग्रुपला पाठवली ना? पाठवू तुला पाठवतो. आता तू तुला जाऊशील ना मला.
जाबेचा मेला बुंबाला.
संदीप दादा चषक 2026 स्पर्धेला सुरुवात होते. पहिला सामना पाहायला मिळतोय कोल्हारे बनाम सागाचीवाडी. सागाचीवाडी संघानं टॉस जिंकलाय, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि प्रथम बॅटिंगसाठी आमंत्रित केलंय कोल्हारे संघाला. सामना 4 षटकाचा असेल. कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम, LB out असेल आणि जो ऑफसाईडला केबलची लाईन आणि पोल आहे त्याला चेंडू लागला तर डेड बॉल नाही. जर लागून आतमध्ये आला तर धावा धावू काढू शकता. लागून भर बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला, जो डिसिजन असेल तो दिला जाईल, परंतु डेड बॉल नाही, लक्ष असू द्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमदेव सुकार्य सुसर्वदा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी समाजाचे जनक बिरसा मुंडा, राया ठाकर यांच्या प्रतिमेला मानवंदना करून या संदीप दादा चषकामध्ये समालोचन करण्यास सुरुवात करतोय. नेक्स्ट सामना पाहायला मिळेल मानगाव विपक्ष कोपिवली बी. प्रत्येक संघाला हाईट फॅक्टरसाठी एक रिव्ह्यू असेल, लक्ष असू द्या. प्रत्येक संघाला हाईट फॅक्टरसाठी रिव्ह्यू असेल. गोलंदाज तयार विशाल, स्ट्राईक सुरेश. गोलंदाज तयार आहे सुरेश. स्ट्रायकरला संभाजी, नॉन स्ट्राईकला समीर. सलामीची जोडी पाहायला मिळते. आजचा पहिला दिवस पाहायला मिळतोय.
यावेळेस पहिला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त चेंडू, डॉट बॉल. शॉर्ट बॉल होता. संभाजी कुठेतरी अक्रॉस लाईनने खेळण्याचा प्रयत्न करत होता. पहिला चेंडू डॉट आलाय. चांगली सुरुवात गोलंदाज सुरेशची. सामना 4 षटकाचा आहे, लक्ष असू द्या. LB out आहे. गोलंदाज तयार आहे सुरेश ओव्हर the विकेटने. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. शॉर्ट पॉइंट मध्ये चांगला स्ट्रोक, क्षेत्ररक्षक करतोय चेस आणि या स्पर्धेचा पहिला चौकार फलंदाज संभाजी. पहिला चौकार आलाय फलंदाज संदीपच्या बाटमधून चांगला, सॉरी संभाजीच्या बाटमधून चांगला स्ट्रोक आला. डीप पॉइंट आणि कव्हरच्या गॅपमधून 4 धाबेने कोल्हारे संघाचं खातं ओपन झालंय. पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने सुरेश. Full toss across the line, पुन्हा एकदा गली पॉइंटला जबरदस्त फिल्डिंग. तिथे कोणत्याही प्रकारची धाव घेतली जात नाहीये. अजून एक डॉट बॉल. जे प्रेक्षक घर बसल्या PM sport live या युट्यूब वाहिनीवरती जोडले असेल त्यांचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. फुल टॉस करा बॉल, नो बॉल, त्यावरती शॉर्ट फुलचा देखना स्ट्रोक, चेंडू फरार, मिळतील 4 धावा.
जे प्रेक्षक घर बसल्या PM sport live या युट्यूब वाहिनीवरती जोडले असेल त्यांचं सर्वांचं
कुठेतरी गोलंदाज सुरेश, आपण रिप्ले बघू शकाल, खूपच हाईट आहे. खराब चेंडू आणि त्यावरती शॉर्ट फुल फाईन लेगच्या वरून 4 धावेसाठी आणि 4 + 9 म्हणजे टोटल 5 धावा. 5च्या मदतीने कोल्हारे संघाची टोटल जाऊन पोहोचते 9 या अंकावरती. येणारा चेंडू फ्री हिट असेल, कमबॅक करावा लागेल सुरेशला. येणारा चेंडू फलंदाज संभाजीसाठी फ्री हिट. यावेळी जबरदस्त चेंडू, काय जबरदस्त गोलंदाजी आता, डॉट बॉल. जर विचार केला तर हे बेकरे गावाचं मैदान आहे, खूप सुंदर मैदान, अक्षरशः इंटरनॅशनलची लेवलची फील जाणवते या मैदानावरती आल्यावर. Across the line reverse sweep खेळण्याचा प्रयत्न, तिथे लाऊड हाफील पंचांची पाहायला मिळाली होती पंचांकडे, परंतु हा चांगला चेंडू आहे. सुरेशचा डॉट बॉल.
शेवटचा बॉल शिल्लक आहे धावफलकावरती फक्त अवघ्या 9 धावा. कुठेतरी सुरेशने जरी एक खराब चेंडू टाकला होता परंतु धावाला रोख लावलंय स्ट्रायकिंगला संभाजी. पुन्हा एकदा नो बॉल, खराब गोलंदाजी, मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक झेल ड्रॉप, दुसरीसाठी प्रयत्न घेतल्या जातील तब्बल 2 धावा. Good running between the wicket, 2 + 9 म्हणजे टोटल या चेंडूवरती 3 धावा. 3च्या मदतीने कोल्हारे संघाची टोटल 12 या अंकावरती. 12 धावा बनल्यात. येणारा चेंडू असेल फ्री हिट. फलंदाज संभाजीसाठी 2 फ्री हिट आहेत. पहिल्या चेंडूवर पहिल्या ओव्हरमधील 2 फ्री हिट भेटलेत या गोलंदाजाला. नक्कीच गोलंदाज बाद आहे, कारण ज्यावेळेस गोलंदाज एका षटकामध्ये 2 हाईटचे नो बॉल फेकतोय ना त्यावेळेस गोलंदाज बाद असतोय. फक्त या मॅच मध्ये बाद असेल. शेवटचा बॉल आहे, 12 धावा झाल्यात आणि शेवटचा चेंडू असेल पिवनच्या षटकातील. चला वेळ खर्च करू नका, लक्ष असू द्या. शेवटचा बॉल राऊंड the विकेटने यावेळेस आपण पाहतोय खराब लाईन, खराब लेंथ, वाईड बॉल आणि अतिरिक्त धावेने कोल्हारे संघाची टोटल 13 या अंकावरती. येणारा बॉल फ्री हिट असेल. येणारा बॉल फ्री हिट, स्ट्रायकिंगला संभाजी. यावेळेस समोर उडवण्याचा प्रयत्न मिड ऑफला, चांगली फिल्डिंग, डॉट बॉल. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय आणि धावफलकावरती पहिल्या डावात बॅटिंग करत असताना कोल्हारे संघाची टोटल नाबाद आपण पाहतोय 13 धावा.
वदेड कोणाला तरी सांग ना पोराला. याला येतं टेन्शन नाही, फक्त या बटन फिरवाया, फक्त बॉल दिसाय पाहिजे कॅमेऱ्यात. याला तेवढं झाडूपट करायला लागत आहे, उपटी नसतात.
गोलंदाजी मार्कवर दुसऱ्या षटकाला सुरुवात. ओव्हर the विकेटने रुपेश. शॉर्ट बॉल होता, हलक्या हाताने टॅप केले. डीप पॉइंट मध्ये स्वतः यष्टीरक्षक आलाय. चांगली फिल्डिंग, डॉट बॉल. जर विचार केला तर एक अष्टपैलू खेळाडू आहे गोलंदाजी ट्रॅकवरती सागाचवाडी संघाचा रुपेश. पहिला चेंडू डॉट आलाय. सायकलला फलंदाज आपण पाहतोय समीर, नॉन स्ट्राईकला असेल संभाजी. पहिल्या ओव्हरमध्ये 13 बनवल्यात. गोलंदाज तयार आहे. ओव्हर the विकेटने रुपेश, स्ट्रायकिंगला समीर. समोर उडवलाय, देखना स्ट्रोक, क्षेत्ररक्षक उपस्थित आणि झेल ड्रॉप. स्वतः आयोजक संदीप दादा होते तिथे. फटका थोडा फसला होता, झेल ड्रॉप झाली, जीवदान मिळालं आणि तब्बल 2 धावा. पुन्हा एकदा चांगला फटका, डीप पॉइंट मधून चेंडू गोळीच्या वेगानं जमिनीला गुदगुल्या करत.